कंत्राटी शिक्षक नको, आम्ही त्यांना हजर करून घेणार नाही, असं म्हणण्याचा ग्रामसभेला अधिकार आहे संविधानात. शाळा हा सगळ्यांचा विषय आहे ना, आणि शाळेपासून फुल्यांच्या कामाची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जे स्वतःला सत्यशोधक समजतात त्यांचं काम आहे शिक्षणाच्या चळवळीमध्ये पहिल्यांदा आलं पाहिजे. मुलांना समान दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. इथं सुद्धा असलेल्या बऱ्याच जणांची मुलं इंग्रजी शाळेत आहेत. इंग्रजी शाळेमध्ये प्रशिक्षित शिक्षकांचं प्रमाण 2% आहे. डीएड बीएड झालेले कुणीच नाहीये. लग्न न होणाऱ्या इंजिनिअरिंग केलेल्या मुली आणि जगातलं काही न जमणारी मुलं संबंधातली ही शिक्षक म्हणून येतात आणि ते इंग्रजीत शिकवत नाही, ते हिंदीत शिकवतात. आणि महाराष्ट्रीयन माणसाचं जेवढं हिंदी वाईट आहे तेवढंच त्यांचं पण वाईट आहे. ही शाळा माझ्या पोरांचं नुकसान करणारी नको, ही चळवळ सत्यशोधकांनी गावागावात निर्माण करावी लागेल. 65,000 शाळा संविधानाच्या कुठल्या कलमाप्रमाणे तुम्ही कंपन्यांना दत्तक देताय हा प्रश्न विचारावा लागेल. वाड्या वस्त्यावरच्या मुलांना तुम्ही समूह शाळेमध्ये आणणार आणि त्यांनी सांगितलं की आम्ही बसचं भाडं देणार आहे. जिथं सायकल पण जात नाही अशा धनगरवाड्यावर तुम्ही बसचं भाडं देऊन काय उपयोग आहे? याच्याबद्दल गावातल्या लोकांनी उभं राहावं लागेल ना. मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी शिक्षणाची आंदोलनं करावी आणि शिक्षकांनी शेतकऱ्यांच्या हक्काची आंदोलनं करावी. ह्याचं कारण असं आहे की लाभार्थी जो मुलगा आहे, माझ्या पोराचं नुकसान होतंय, माझ्या गावाचं आणि माझ्या देशाचं नुकसान होतंय, ही भूमिका घेऊन शिक्षणाच्या चळवळीचं सार्वत्रिकीकरण व्हायला पाहिजे. हा नेहमीचाच भाग आहे, तेवढा सांगून मी थांबतोय. वस्तुस्थिती अशी आहे की मजुरी करायला शूद्राती शूद्र पाहिजेत, ही खरी भूमिका आहे. 1910ला सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये गोखले यांनी 12 वर्षापर्यंत मोफत शिक्षणाचा ठराव आणल्यावर बिहारमधल्या एका संस्थानिकानं निवेदन दिलेलं आहे की जर पोरांना तुम्ही शिकवलं तर आमची शेती कोण करणार, आम्हाला मजूर मिळणार नाही, मग शेतीचं उत्पन्न घटेल आणि तुम्हाला मिळणारा कर कमी होईल. आणि व्हाईसरायनं ते हाणून पाडलं. तिथं थांबलेलं नाही. 1919 साली शाहू महाराजांनी ज्यावेळेला ठराव केला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा, त्यावेळेला केसरीमध्ये अग्रलेख आला, जुन्या शाळांचे दरवाजे खिडक्या दुरुस्त करा किंवा शिक्षकांचे पगार वाढवा, पण मोफत शिक्षणाचे फॅड आमच्या देशाला परवडण्यासारखे नाही. आणि त्याला शाहू महाराजांचं उत्तरही सांगून थांबतो मी. ते म्हणाले, राजानं काय परवडतंय बघायचं नसतं, काय पाहिजे ते बघायचं असतं.
राजे आम्ही भारतीय लोक असू तर आम्ही भारतीय लोकांनी सरकारला सांगायचं आहे की देवळाच्या जीर्णोद्धाराला तुमच्याकडे पैसे आहेत आणि शाळांच्या जीर्णोद्धाराला नाही. तर ही भूमिका, ही चळवळ सार्वत्रिक झाली पाहिजे. ती मुलांची झाली पाहिजे, ती महिलांची झाली पाहिजे, शेतकऱ्यांची झाली पाहिजे, शेतमजुरांची झाली पाहिजे. आणि शिक्षकांनी या संदर्भात मार्गदर्शन करावं आणि थोडंसं बाहेर पण यावं. काही शिक्षक संघटना सोडल्या तर ते शिक्षकांच्या प्रश्नासाठी आंदोलन करतात, पण शिक्षणाचे प्रश्न नाही सुटले तर शिक्षकच संपून जाणार नाहीत, कुणाच्या पगाराची मागणी करणार आहे? तर ही गंभीर गोष्ट आहे, या देशाला रसातळाला नेणारी गोष्ट आहे. याचं विश्लेषण केलं पाहिजे, त्याला सविस्तर बोलावं लागेल. मी अनाहूत इथं असल्यामुळं मी त्याच्यावर सविस्तर बोलत नाही.